पंचगव्य एकच प्रॉडक्ट आणि काम तिहेरी. जगातील सर्वोत्तम खत, कीटकनाशक आणि व्हायरसनाशक. वनस्पती, झाडं आणि मातीसाठी खरंच ऑल इन वन उपाय. हे शक्तिशाली जैविक खत पिकांना ऊर्जा देतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पिकं अधिक हिरवी, जोमदार आणि ताकदीची बनवतं. काड्यांची संख्या यामुळे दुपटीने वाढते. व्हायरस, बुरशी आणि मोठे कीटक या तिन्हींवरती या औषधामुळे जबरदस्त नियंत्रण मिळतं. फळबाग, भाजीपाला आणि फुलशेती या सर्व पिकांवरती याचा उत्तम परिणाम होतो. पंचगव्य तयार करणं खूप सोपं आहे. 5 ml पाकिट घ्या, ते 500 ml पाण्यात टाका. घड्याळाच्या दिशेनं हे मिश्रण 5 वेळेस हलवा आणि नॅनो खत तयार. फवारणीचं प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी फक्त 1 ml, म्हणजे 500 ml पाण्यापासून बनेल तब्बल 500 लिटर खत. एका एकरात 2 ते 3 वेळेस स्प्रे करायचं 4 ते 5 दिवसांच्या अंतरानं आणि हे तयार झालेलं खत पूर्ण 5 वर्ष टिकतं. शेतीत वाढ, उत्पादनात वाढ आणि खर्चात मात्र बचत. भविष्यातील नैसर्गिक शेतीसाठी एकच उपाय, पंचगव्य. संपूर्ण भारतात स्पीड पोस्टनं होम डिलिव्हरी उपलब्ध. संपर्क करा 9766993407 वर.